बारा वाजून चार मिनिटांनी पहिला चेंडू पडलाय. वीस मिनिटांचा कालावधी तुमच्याकडे असणार आहे पहिल्या चार षटकांसाठी. त्यावेळेचा चेंडू शप्पल झालाय, क्रीजचा वापर केला आणि चेंडू चेंडू फेकून दिला बॅकवर्ड स्क्वेअर रिजन मध्ये सीमारेषेच्या पलीकडे सनसनीत चौकार.
गंगा म्हणून बुचुड्यात ग केवडा, हे कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, वाघात मोती भर काय पार्वता माय.
चौकार मैदानाच्या आतमध्ये जो आलेला आहे आणि या चौकाराच्या मदतीने संघाचं खातं उघडेल, संघाचं अकाउंट ओपन होतंय. धावफलकावरती चार धावा धावफलकावरती आहेत. पहिला चेंडू गोलंदाजाच्या बाजूने, परंतु त्यानंतर सागरने आक्रमकता दाखवली आहे. त्यानंतर सागर देखील आपली ताकद मैदानाच्या आतमध्ये दाखवताना पाहायला मिळाला आहे. आशिष पुन्हा पुढचा चेंडू फेकण्यासाठी तयार झाला. स्ट्राईक ऑन Sagar Anagare. पुन्हा शफल झाले, पुन्हा कट कॉपी पेस्ट फटका खेळायचा होता, पुन्हा त्या क्षेत्रामध्ये फटका सजवायचा होता, परंतु बॅटवरती चेंडू आला भन्नाट वेगाने, मात्र चेंडू जाईल यष्टीरक्षक अमोलच्या हातामध्ये आणि हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आला डॉट. या स्पर्धेच्या निमित्तानं विहान दादा दिनेश ससार या ठिकाणी शुभाग म्हणून त्यांचा मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. दरम्यानचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये हलक्या हाताने खेळला जाईल. एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये जी येते, एका धावेच्या मदतीने संघाचं धावफलक पुढे जाऊन पोहोचेल. धावफलकावरती पाच धावा स्कोर कार्डवरती. षटक क्रमांक पहिला आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ आहे. पॉवरप्लेचा खेळ सुरू असताना पहिले पहिला चेंडू डॉट, त्यानंतर एक चौकार, त्यानंतर पुन्हा डॉट बॉल, त्यानंतर एक सिंगल, अशा प्रकारे आतापर्यंत पहिले चार चेंडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालेत. त्यानंतर पुन्हा त्या क्षेत्ररक्षणामध्ये हालचाल पाहायला मिळेल. मिलिंद सनस पाहिलं, उंच पुरा तगडा ताकद असणारा हा खेळाडू, लांब लांब पल्ल्याचे षटकार चौकार खेळण्याची ताकद असणारा हा फलंदाज, त्याच्यासाठी मात्र फलंदाज आपण त्याच्यासाठी मात्र या फलंदाजासाठी मात्र क्षेत्ररक्षणामध्ये हालचाल जी पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. त्याला पास करण्यासाठी जाळं मैदानाच्या आतमध्ये टाकले गेले. लॉंग ऑन मिड विकेटमध्ये दोन क्षेत्ररक्षक तिथं टी आर सर्कलच्या बाहेर पाहायला मिळतात. आशिष गायकवाड षटक क्रमांक एक मध्ये कामगिरी करत असताना पुढचा चेंडू घेऊन तयार. वेळेचा चेंडू पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये सुटरे किती पाहायला मिळेल. अचूक टप्प्यावरती टाकलेला चेंडू पाठीवरती आला नाही. यष्टीरक्षक काहीशी मागणी त्या ठिकाणी केली गेली आणि हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आला डॉट. पाच चेंडू आतापर्यंत फेकून झालेले आहेत आणि पाच चेंडूमध्ये आतापर्यंत धावफलकावरती नोंदवले गेले त्या पाच धावा. त्यापैकी सागरने आपण पाहिलं तर चार चेंडू खेळलेत, पाच धावा बनवल्यात. पहिल्या चेंडूवरती खातं उघडण्यामध्ये अपयश आलंय मिलिंद सनसला. पहिल्या चेंडूवरती निराशा त्याच्याकडे आली आहे. हा चेंडू मात्र बॅकफुटला जाऊन पंच केला चेंडूला. क्षेत्ररक्षक सचिन चेंडूच्या पाठमोरी, परंतु चेंडू फरार सीमारेषेच्या पार. धावा मिळतील चार, फोर रन चौकार.
मैदानाच्या आतमध्ये पहिल्या क्रमांकाचं षटक मैदानाच्या आतमध्ये संपलेलं आहे. पहिल्या सहा चेंडूंचा खेळ झालाय. स्कोरकार्डवरती नोंदवले गेल्या त्या नऊ धावा. दोन चौकार मैदानाच्या आतमध्ये आलेले आहेत. एक चौकार सागर अंग्रेजच्या बॅटमधून, दुसरा चौकार मिलिंद सदच्या बॅटमधून. नऊ धावा एकूण धावफलकावरती आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये असताना. आता गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज निलेश. वैयक्तिक पहिलं सांघिक दुसऱ्या क्रमांकाचं षटक घेऊन निलेश आता गोलंदाजीच्या मार्कवरती दाखल होणार आहे. निलेश गायकवाड तयार. पहिला चेंडू, पहिला चेंडू उमेश टाइम स्ट्रोक. वा, सुरेख सुरेख प्रयत्न त्या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये अथर्वचा पाहायला मिळेल. स्वतःला झोकून दिला अथर्वने, कारण त्याला देखील माहिती आहे सागर आंग्रेचे विकेट येणं हे किती महत्वाचं आहे. स्वतःला झोकून दिलं अगदी समोरच्या दिशेला त्या ठिकाणी नक्कीच चांगला प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. दोन धावा जरूर या चेंडूवरती मिळतात, परंतु अथर्वाचं कौतुक असं चांगलं क्षेत्ररक्षण आपल्या संघासाठी आपल्या गावासाठी मैदानाच्या आतमध्ये करताना पाहायला मिळेल. दोन धावांच्या मदतीने स्कोरकार्ड वाढेल. धावफलकावरती अकरा धावा स्कोरकार्ड वरती आहेत. आखूड टप्प्याचा बॉल अक्रॉस the bat, आडवा बॅटने फटका खेळला आणि चेंडूने पाहिले सीमारेषा. सागरच्या बॅटमधून सनसनीत प्रहार, चौकार. चौकार मैदानाच्या आतमध्ये आलेला आहे आणि या चौकाराच्या मदतीने स्कोरकार्ड मैदानाच्या आतमध्ये पुढे जाऊन पोहोचेल. धावफलकावरती पंधरा धावा स्कोरकार्डवरती नोंदवल्या गेलेल्या आहेत. यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा पंच केला चेंडूला, डीप पॉइंट मध्ये चेंडू फरार, सीमारेषेच्या पार, बॅक टू बॅक चौकार.
मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय लागोपाठच्या दुसऱ्या चेंडूवरती दुसरा चौकार आलेला आहे आणि स्कोरकार्ड मैदानाच्या आतमध्ये पुढे जाऊन पोहोचले एकोणीस धावा ज्या स्कोरकार्ड वरती आहेत. यावेळी पुन्हा एकदा कट कॉपी पेस्ट रिझल्ट, चेंडू सीमारेषेच्या पलीकडे लागोपाठचा तिसरा चौकार. Sagar Anagare माध्यमातून आपण पाहतोय लागो लागोपाठच्या तीन चेंडूवरती तीन चौकार मैदानाच्या आतमध्ये आलेले आहेत. यावेळी चप्पल झाले, जागा बनवली, क्रीजचा वापर करत फटका खेळलाय. दोन क्षेत्ररक्षक पाठलाग करतात, अगदी सीमा रेषेच्या जवळ चेंडू अडवला जाईल. चेंडूची फेकी मैदानाच्या आतमध्ये अस्ताव्यस्त, त्यानंतर धावेसाठी जागा सोडली आहे आणि पाहता पाहता मैदानाच्या आतमध्ये आन बान शान तीन धावा मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण होतात. तीन धावा ज्या आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण झालेल्या आहेत. फेकी थोडीशी खराब पाहायला मिळाली, अस्ताव्यस्त पाहायला मिळाली. त्यानंतर नक्कीच तिसरा धावेचा प्रयत्न आणि तिसरे धाव घेण्यामध्ये आलेलं यश आणि संघाचं धावफलक पुढे जाऊन पोहोचेल. धावफलकावरती सव्वीस धावा स्कोरकार्डवरती नोंदवल्या गेलेला षटक क्रमांक दोनचा अर्थात पॉवर प्लेचा अखेरचा एक चेंडू जो अजूनही मैदानाच्या आतमध्ये फेकणं बाकी आहे. आतापर्यंत सतरा धावा या षटकामध्ये खर्च झाला. नक्कीच थोडीशी महागडी गोलंदाजी जी आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली आहे. दिलेश गायकवाड हा गोलंदाज आपण पाहतो गोलंदाजीच्या मार्गवरती कामगिरी करत असताना आता अखेरचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये फेकेल. चला मित्रांनो, वेळ वाचवा. वेळेचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आला डॉट. निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये आलेला. सतरा धावा जे षटक क्रमांक दोन मध्ये मैदानाच्या आतमध्ये खर्च झाल्यात. बारा चेंडूंचा पॉवर प्लेचा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपेल आणि या पॉवर प्लेचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती आपण पाहतोय बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये एकही विकेट न गमावता धावफलकावरती नोंदवल्या गेल्या त्या सव्वीस धावा. आता पॉवर प्लेचा खेळ संपला, क्षेत्ररक्षक जाळ मैदानाच्या आतमध्ये पसरवलं जाईल. विनंती असणारे वेळ वाचवा.
पहिला चेंडू मैदानाच्या आतमध्ये लोअर फुल टॉस, एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये पहिल्या चेंडूवरती मैदानाच्या आतमध्ये येते. तिथे कलेक्शन खराब, शरीराच्या मदतीने चेंडू अडवायचा होता परंतु तिथे अपयश आला अमोलला आणि मैदानाच्या आतमध्ये दोन धावा या चेंडूवरती मैदानाच्या आतमध्ये मिळतात. ज्या ठिकाणी एक धाव होते त्या ठिकाणी मात्र दुसरी धाव देखील मैदानाच्या आतमध्ये मिळाली. प्रत्येक धाव महत्वाची आहे, त्यानुसार नक्कीच धावेचा इथे प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये नक्की जास्त पद्धतीने केला जातोय. यावेळी शफल झाले आणि पुन्हा एकदा सागरच्या बॅटमधून चेंडू करेल हवाई सफर आणि जाईल सीमारेषेच्या पलीकडे. प्रेक्षकांना सलामी देत हा मिळेल षटकार. सहा धावा.
D J Dej Dej.
स्कोरकार्ड मैदानाच्या आतमध्ये पुढे जाऊन पोहोचेल चौतीस धावा स्कोरकार्ड वरती आहेत. यावेळी फुल टॉस, असे चेंडू सागरला मिळेल ना तर त्या चेंडूवरती तो झोपत सुद्धा षटकार खेळेल आणि हा चेंडू देखील फेकून दिला सीमारेषेच्या पलीकडे. नो बॉल प्लस षटकार.
नाही बरी रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग टुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
मिस्टर बायकर मॅन सागर आंग्रेच्या बॅटमधून पुन्हा षटकार आलाय. पुन्हा एकदा प्रचंड मोठा आक्रमण जे बीमर चेंडूवरती पाहायला मिळालं. बीमर चेंडू अर्थात बिना टप्प्याचा नो बॉल त्या ठिकाणी पाहायला मिळालाय. येणारा पुढील चेंडू फ्री हिट, सागरसाठी पुन्हा एकदा संधी आहे मोठा हिट करण्याची. आता सागर काय करणार आहे या चेंडूवरती? स्कोरकार्ड वरती जर पाहिलं तर एक्केचाळीस धावा स्कोरकार्ड वरती आहेत.
लोअर फुल टॉस आणि सागरच्या बॅटमधून यावेळी लॉंग ऑफ मध्ये स्ट्रोक खेळलाय. एका टप्प्यावरती चेंडू अडवला जाईल, दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली डेंजर एंडला मिलिंद, परंतु कलेक्शन झालं नाही. बॅकअप फार दूर. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार होणाऱ्या चुका त्या धावा इथे मैदानाच्या आतमध्ये खर्च नक्कीच होतात. वारंवार चुका मैदानाच्या आतमध्ये फेकी आली, परंतु बॅकअपसाठी कोणताही क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात नव्हता आणि त्या ठिकाणी मात्र मैदानाच्या आतमध्ये तीन धावा ज्या मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण झालेल्या आहेत. त्यावेळेचा चेंडू लोअर फुल टॉस, मनगटाचा वापर, कल्पकता, नजाकत, सौंदर्य आणि त्यानंतर चेंडू सीमारेषेच्या पलीकडे चौकार, चार धावा. मुख्य व्यासपीठाच्या पाठीमागे आपल्याच सहकार्याने या उन्हाळ्याच्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये प्रेक्षकांसाठी लाडाची कुल्फी जी या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे, कुणाला जर घ्यायची असेल तर आपल्या स्वखर्चाने त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कुल्फीचा आस्वाद घेऊ शकता स्वखर्चाने. त्यावेळी पुन्हा lower full toss, across the bat फटका खेळला, पट्टीवरती झाडू फिरवावा तशी बॅट फिरवली, फेकीला उशीर, पुन्हा एकदा मस्त फेकी आणि पुन्हा दोन धावा आहेत. वारंवार होणाऱ्या चुका ह्या एकेरी दुहेरी धावा ज्या जास्तीच्या मिळतात त्या संघासाठी नक्कीच डोकेदुखी ठरवणार आहेत. बावन्न धावा धावफलकावरती षटक क्रमांक तीनचा खेळ झालाय.
Kick frequencies. High frequencies.
It's Rohit Remix.
Low frequencies.
गोलंदाजीच्या मार्गवरती वैयक्तिक कोठ्यातील दुसऱ्या सांघिक चौथ्या क्रमांकाचं षटक घेऊन आशिष गायकवाड आक्रमण झाल्यानंतर नक्कीच पुन्हा कमबॅक करून देण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्गवरती दाखल झालेला आहे. तीन षटकांमध्ये अठरा चेंडूमध्ये आतापर्यंत धावफलकावरती जर पाहिलं ना तर बावन्न धावा बनवल्यात. बावन्न धावांची पार्टनरशिप जी आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये या दोन्ही फलंदाजच्या माध्यमातून पाहायला मिळेल. चांगला संसार नक्कीच या जोडीने आपल्या संघासाठी उभा केलेला आहे. एका बाजूने मिलिंद सनस तो दुसऱ्या बाजूने सागर आंग्रे. या दरम्यान बॅटची कडा यष्टीरक्षक बीट झाला. त्यानंतर फुटबॉल खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा चुकी झाली आणि क्रिकेटमध्ये चुकीला माफी नसते. चेंडू सीमा पार, मिळतील धावा चार, फोर रन चौकार.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा.
स्कोरकार्ड वाढेल धावफलकावरती अब तक छप्पन्न छप्पन्न धावा ज्या आतापर्यंत संघाच्या धावफलकावरती नोंदवल्या गेलेल्या आहेत. गोलंदाज पुन्हा तयार. यावर रिव्हर्स स्विच हिट Sagar Angre च्या बॅटमधून चेंडू सीमारेषेच्या पलीकडे, षटकार, सहा धावा.
सुपला शॉट, सुपला शॉट. लोकांचा डाव आहे का? सुपला.
चौकार आला, त्यानंतर आलेला षटकार. स्कोर कार्ड बासष्ट धावा स्कोर कार्ड वरती आहेत. पुन्हा रिव्हर्सचा अटेम्प्ट होता परंतु यावेळी बॅटवरती आला नाही. नाखुश आहे सागर स्वतःवरती, नाराज आहे स्वतःवरती. त्याला आक्रमण चढवायचं होतं या चेंडूवरती देखील, आक्रमणावरती नक्कीच वार व्हायचं होतं परंतु तिथे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये डॉट येईल. निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये असणारा. गोलंदाज पुन्हा तयार. पुढे सरसवत फटका खेळला, हलक्या हाताने चेंडू खेळला. एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये जी येणार आहे.
सागरची फलंदाजी मित्रांनो आवडली असताना टाळ्या व्हायला काहीच हरकत नाहीये. सतरा चेंडू आणि पन्नास धावा अर्धशतक खेळीत सागरने केली आहे. सतरा चेंडू पन्नास धावा अर्धशतक सागर आंग्रेने पूर्ण केले. संघाचा लीडर कसा असावा, संघाच्या लीडरने कसं लढावं हे सागर आंग्रेच्या माध्यमातून कित्येक स्पर्धांमध्ये आम्ही पाहिलंय. पुन्हा एकदा चांगला खेळ तो सागरच्या माध्यमातून नक्कीच केला गेलेला आहे. दरम्यानचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये मिलिंद सनससाठी होता आणि हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आला डॉट. स्कोर कार्डवरती त्रेसष्ट धावा स्कोर कार्डवरती आहेत. आता षटक क्रमांक चारचा शेवटचा बॉल, अखेरचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आशिष गायकवाडचं देखील कौतुक असेल. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आशिष गायकवाडने केली आहे. वैयक्तिक पहिल्या षटकामध्ये नऊ धावा, या षटकामध्ये आतापर्यंत अकरा धावा त्याने खर्च केल्यात. आता अखेरचं षटक जे मैदानाच्या आतमध्ये असणार, आतापर्यंत एक पॉईंट पाच षटक हाताळलंय, वीस धावा त्याने खर्च केल्यात. यावेळेचा चेंडू मिलिंद सनस खडे खडे चेंडू पोहोचेल आउट ऑफ the park, षटकार सहा धावा.
संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक चार मैदानाच्या आतमध्ये संपलेला आहे. चोवीस चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये झालाय. स्कोर कार्डवरती बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये आघाडीच्या जोडीने कुटून काढल्यात त्या एकोणसत्तर धावा. एकोणसत्तर धावा आतापर्यंत धावफलकावरती, त्यापैकी सतरा चेंडूमध्ये अर्धशतक सागर आंग्रेचं पाहायला मिळेल. चांगल्या पद्धतीने साथ त्याला मिलिंद सनसची मिळाली आहे. चांगली साथ नक्कीच मिळाल्यानंतर मोठं धावफलक मैदानाच्या आतमध्ये उभं राहताना नक्कीच जे पाहायला मिळतं. एकोणसत्तर धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती आहेत. या पूर्वीचा सामना जर पाहिला तर पासष्ट धावांचं आव्हान ठेवलं होतं, परंतु सामना क्रमांक दोन आपण पाहतोय तो नक्कीच धावफलक मात्र आता पुढे जाऊन पोहोचला. एकोणसत्तर धावा धावफलकावरती आहेत. या दुसऱ्या सामन्यामध्ये अजून एक षटक मैदानाच्या आतमध्ये बाकी असताना गोलंदाजीच्या मार्कवरती सचिन अंतिम षटक घेऊन गोलंदाजीच्या मार्कवरती दाखल झालेला. पहिला चेंडू पहिला चेंडू आखूड टप्प्याचा सागर आंग्रे अनंत पाडाळे चषक दोन हजार चोवीस ला सलामी देणारा षटकार सहा धावा.
अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे होने वाला.
Thank you thank you. Pramod Dada Sasar यांच्याकडून प्रत्येक विकेटसाठी सचिनच्या पाचशे रुपयांचा पारितोषिक आहे. सागर आंग्रे, सागर अर्थात समुद्रासारखा बहरत चाललाय सागर, कोणत्याही प्रकारचा अंत नाहीये त्याच्या खेळीला. पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये चेंडू डॉट. षटकार मैदानाच्या आतमध्ये पाहिलं छप्पन्न धावांवरती सागर खेळतोय. नक्कीच एक चांगली खेळी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. शरीराचा वेध चेंडूने घेतला, हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये डॉट. सचिन आपण पाहिलं तर नक्कीच अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करण्यामध्ये माहीर असणारा सचिन अंतिम षटकामध्ये डेथ ओव्हरमध्ये गोलंदाजीची जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतली. पहिल्या चेंडूवरती जरूर षटकार आलाय, परंतु त्यानंतर चांगला चेंडू. त्यावेळी खोलवर टप्प्याचा बॉल, मिस टाइम स्ट्रोक, क्षेत्ररक्षक मिडॉनचा नगॉनचा चेंडूवरती येईल. एक सिंगल तर घेतले, क्षेत्ररक्षण थोडंसं खराब, दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली आणि तिथे फलंदाज मिलिंद सनस बाद. पहिले विकेट अंतिम षटकामध्ये पहिला फलंदाज तंबूच्या आसऱ्याला.
D J Vikas, Vikas, Vikas.
Thank you. Sanket नवीन फलंदाज, अको टप्प्याचा बॉल, यावेळी मिस टाइम स्ट्रोक, चेंडू हवेत, सचिन डाऊन the ball स्वतःच्या फलंदाजीमध्ये टिपला जाईल, विकेटचं पतन, फलंदाज बाद.
मला काय परवा कशाची भीती, मी दिलदार माझे तुम्ही सोबती.
Thank you. सन्माननीय प्रमोद दादा ससार यांच्याकडून सचिनच्या प्रत्येक विकेटसाठी पाचशे रुपयांचं पारितोषिक होतं आणि पहिल्या विकेटचं पारितोषिक दादांच्या माध्यमातून जमा झालंय. दादांचा मनापासून आभार. नवीन बॅटर योगेश मैदानाच्या आतमध्ये बाद झाले. सागरची बॅटिंग आवडली असेल मित्रांनो, टाळ्या व्हायला काहीच हरकत नाहीये. आजच्या दिवसामध्ये अर्धशतक ठोकत नक्कीच एक मोठं धावफलक या खेळाडूच्या माध्यमातून उभा राहिलाय. योगेश आता नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. पहिल्या डावातील काही चेंडू आता अजूनही मैदानाच्या आतमध्ये बाकी आहेत. स्कोरकार्डवरती जर पाहिलं तर शहात्तर धावा स्कोरकार्डवरती आहेत. अजून अजून दोन चेंडू म्हणजे पहिल्या डावातील मैदानाच्या आतमध्ये बाकी आहेत. योगेश आणि संकेत हे दोन फलंदाज आता मैदानाच्या आतमध्ये असतील. टप्प्यात.